नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या कुटुंबात कायम भांडणाचा आवाज येत असतो का? तुमच्या सतत वाद होऊन तो विकोपाला जातात का? कधी कधी तर भांडण असे सुरू झालं हे देखील तुम्हाला कळत नसेल. तुम्ही खरं तर एकमेकांना दुखवू पाहत नाहीत, कारण तुमचं एकमेकावर प्रेम असतं. घरातील गोष्टीवर तुमचं एकमत होत नसेल तर तुम्ही असं समजू नये की तुमचं कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त होत आहे. तुमच्यातील वाद नव्हे तर हे वाद तुम्ही कसे सोडवता यावर घरात शांती टिकून राहील किंवा नाही हे ठरेल. घरातील भांडण टाळण्यासाठी तुम्ही पुढील काही गोष्टी करून पाहू शकता. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्युत्तर देऊ नका. एका हाताने टाळी वाजत नाही. एक व्यक्ती रागानं बोलत असेल तेव्हा दुसऱ्यानं शांतपणे ऐकून घेतलं तर वाद टाळता येतो. तुम्ही कितीही चिडला असाल तरी प्रत्युत्तर देण्याचं टाळा. आपण जेव्हा स्वतःवर ताबा ठेवतो तेव्हा आपला आत्मसन्मान टिकून राहतो. वादात कोण जिंकलं यापेक्षा घरातील शांती टिकवणं महत्त्वाचं आहे हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे काय बोलणार आणि कसं बोलणार याचा नीट विचार करा. तुम्ही आपल्या जोडीदाराच्या मनाला टोचेल असं काही बोलणार असाल तर अशानं परिस्थिती आणखी बिघडेल. यापेक्षा त्याच्या दुखाऱ्या मनाला फुंकर घालता येईल असं काहीतरी बोला. त्यांना असा दृष्टिकोन ठेवला पाहिजे हे सांगण्यापेक्षा प्रेमानं त्याला झाल्या प्रसंगाबद्दल विचारा आणि त्यानं सांगितलेल्या गोष्टीबद्दल किंवा दिलेल्या सल्ल्याबद्दल त्याचे आभार माना. तिसरी गोष्ट म्हणजे आवाज चढवू नका. एका जोडीदारानं जर धीरानं घेतलं नाही तर दुसऱ्यांचाही पारा चढू शकतो. तुम्हाला कितीही राग आला असला तरी टोचून बोलायचं, आवाज चढवायचं किंवा अपमानास्पद बोलायचं शक्यतो टाळा. तुम्हाला माझी काळजीच नाही, तुम्ही माझं बोलणं ऐकतच नाही असे आरोप करू नका, कारण यामुळे एकमेकांचं मन दुखावू शकतं. यापेक्षा तुम्ही जेव्हा असं बोलता तेव्हा मला त्याचा त्रास होतो असं शांतपणे सांगितल्यानं त्याच्या वागण्यानं तुमच्यावर काय परिणाम झाला आहे हे त्याला कळेल. एकमेकावर हात उचलणं, मारहाण करणं, ढकलणं कधीच योग्य ठरणार नाही. इतकंच नाही तर एकमेकांना नाव ठेवणं, घालून पाडून बोलणं किंवा धमकी देणे देखील चुकीचं आहे.
चौथी गोष्ट म्हणजे आपल्या जोडीदाराच्या भावना समजून घ्या. कुठल्याही प्रकारचा पूर्वग्रह न ठेवता सहनशीलतेने आपण जोडीदाराचं बोलणं ऐकून घेतलं तर त्याचा राग कमी होईल आणि घरातील शांती टिकून ठेवता येईल. दोष लावण्याऐवजी एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. जोडीदाराकडून एखादी गोष्ट चुकून झाली असेल तर ती मुद्दामूनच केली आहे असा विचार मनात आणू नका. एखाद्याचं बोलणं तुमच्या मनाला लागलं असेल तर तुमचा सूड उगवण्यासाठी तो तसं बोलला असेल असं देखील समजू नका. त्यांच्या अविचारीपणामुळे किंवा त्यांचं मन दुखवल्यामुळे कदाचित तोही रागाच्या भरात नाही नाही ते बोलून गेला असावा. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःला देखील शांत करा. तुम्हाला तुमच्या भावनावर ताबा ठेवणं कठीण होत असेल तर तुम्ही आपला राग शांत करण्यासाठी तिथून निघून जाणं योग्य ठरेल. स्वतःवर ताबा मिळवण्यासाठी तुम्ही दुसऱ्या खोलीत किंवा घराबाहेर कुठेतरी जाऊ शकता. असं करून तुम्ही ती परिस्थिती टाळत नसता किंवा आपल्या जोडीदाराबरोबर अबोला धरत नसता, पण हा वेळ तुम्ही देवाला प्रार्थना करून त्याच्याकडे बुद्धी, समज आणि सहनशीलता मागण्यासाठी वापरू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.